यंदाच्या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांच्या काय अपेक्षा आहेत? मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. तर यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्यांना काय मिळणार आहे याकडे सर्वांचं लक्ष असेल. मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना काय अपेक्षा आहेत हे देखील पाहावं लागणार आहे. मंगळवारी केंद्राचं अर्थसंकल्प सादर होणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना, व्यावसायिकांना, शेतकरी, उद्योगधंदे या सगळ्या व्यापाऱ्यांना नेमकं काय मिळणार आहे हे पाहावं लागणार आहे.
थोडक्यात असं आहे की टॅक्स कमी झाला पाहिजे. लेबर चार्जेस वगैरे सगळे वाढलेले आहेत, परंतु आपल्याला काय पार्टीकडून तेवढा मिळत नाही. इन्कम खूप कमी झालेले आणि बजेटमध्ये तर माझा असा विचार आहे की त्यांनी कमीत कमी सगळ्यामध्ये भावांमध्ये कमी केला पाहिजे की आम माणसाला पण त्याचा फायदा होईल आणि आम्हाला पण काही वस्तू विकत घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये रिलीफ भेटलं पाहिजे.
केंद्र सरकार आपलं अर्थसंकल्प साकार करणार आहे, तर आमच्या मुंबई ही सामान्य माणसाकडून ही एकच अपेक्षा आहे की आमची मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल ट्रेन आहे, तर लोकल ट्रेन हे वाढवलं पाहिजे. कारण की आज बघू शकता की लोकल ट्रेनमध्ये ज्या हिशोबाने गर्दी वाढत जाते तर त्याच्यात जास्त जास्त अपघातही होतो आणि जो AC train चालू केल्या आहेत त्याचा सामान्य माणसाला प्रवास करण्यात येण्यासाठी त्यांचे भाव जे वाढले आहेत ते थोडे कमी केले पाहिजे.
काहीच काम नाही. मग आता मुलांना आता ग्रॅज्युएट झाले, त्यांना पैसे नाही, तर त्यांना नोकरी बी नाही. तर मग नोकरी नाही तर आता त्या मुलं कंपनीत कामाला जातात, तर कंपनीमध्ये नोकरीला पैसा बी नाही भरपूर. 7,000 आहे, 8,000 आहे. 8,000 मध्ये काय करणार आम्ही? तर मग ते सरकारला विनंती आहे की बाबा आमच्यासाठी काहीतरी तुम्ही मराठीसाठी काहीतरी करा, एवढी विनंती आहे माझी.
आमची सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की मुंबईमध्ये महागाई एवढी वाढली आहे, सामान्य माणूस त्यांचा EMI भरू शकत नाही आणि त्यांना एक EMI मध्ये काही कमी कमी करावे सरकार. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे. आणि महागाई एवढी वाढली आहे की त्यांचा हे जेवढा पगार नाही त्यांचा जास्त त्यांचे EMI असतात. सरकारकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही हे EMI वगैरे कम करा की आम्ही लोकल सामान्य माणसं आम्ही हे घर घेऊ शकतो.